दोनशे एकोणसाठ कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात एकूण पंधरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून शेवटच्या दिवशी बारा उमेदवारांनी माघार घेतली. पाटील बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, राहणार कराड, तालुका कराड, चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस. मनोज भीमराव घोरपडे, भारतीय जनता पार्टी, राहणार मत्यापूर, पोस्ट माझगाव, तालुका सातारा, चिन्ह कमळ. श्रीपती कोंडिबा कांबळे, बहुजन समाज पार्टी, राहणार आंबेडकर नगर, चिखली, तालुका कराड, चिन्ह हत्ती. अन्सार अली महमूद पटेल, वंचित बहुजन आघाडी, राहणार वाघेरी, तालुका कराड, चिन्ह gas cylinder. Sarjerao Shamrao Bansode, Republican Party of India, राहणार ओगले कॉलनी, विरवडे ओगलेवाडी, तालुका कराड, चिन्ह शिवणयंत्र. सीमा सुनील पोद्दार, राष्ट्रीय स्वराज्य सेना, राहणार पुसेसावळी, तालुका खटाव, चिन्ह बासरी. सोमनाथ रमेश चव्हाण, राष्ट्रीय समाज पक्ष, राहणार कालगाव, तालुका कराड, चिन्ह शिट्टी. अपक्ष उमेदवार अजय महादेव सूर्यवंशी, अपक्ष, राहणार हजारमाची, तालुका कराड, चिन्ह ट्रम्पेट. दीपक सुनील कदम, अपक्ष, राहणार वारुंजी, तालुका कराड, चिन्ह ग्रामोफोन. निवृत्ती केरू शिंदे, राहणार शाहूनगर, गोडोली, जिल्हा सातारा, चिन्ह चालण्याची काठी. बाळासो पांडुरंग पाटील, अपक्ष, राहणार मळगे, पोस्ट मुरगुड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर, चिन्ह एअर कंडिशनर. बाळासो शिवाजी पाटील, अपक्ष, राहणार चावडीजावळ, पोस्ट तुजारपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, चिन्ह कपाट. रामचंद्र मारुती चव्हाण, अपक्ष, राहणार कामथी, पोस्ट सुरली, तालुका कराड, चिन्ह टेबल. वसीम मकबूल इनामदार, अपक्ष, राहणार रिकिबदारवाडी, पोस्ट तारगाव, तालुका कोरेगाव, चिन्ह ऊस शेतकरी. वैभव हनुमंत पवार, अपक्ष, राहणार वाहगाव, तालुका कराड, चिन्ह किटली. असे पंधरा उमेदवार सध्या कराड उत्तर निवडणुकीसाठी रिंगणात आहेत.